विश्वजित कदम यांच्या संदर्भातली बातमी. आम्ही खरगे, वेणुगोपाल, मुकुल वासनिक यांची भेट घेतल्याचं ते म्हणाले. सांगलीच्या उमेदवारावरनं मविआमध्ये तणाव निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय आणि याच पार्श्वभूमीवर ही भेट पार पडल्याचंही पाहायला मिळालं. दिल्लीत विश्वजित कदमांनी ही भेट घेतली आहे. ठाकरे गटाकडनं उमेदवार जाहीर करण्यात आलाय, मविआकडून नव्हे असंही कदम म्हणाले.
काय आश्वासन दिलं?
आश्वासनापेक्षा उत्तर काय दिलं हे महत्वाचं.
नाही, मूळ प्रश्न असा आहे की आम्ही पुन्हा आज सांगलीची लोकसभेची जागा ही पारंपरिक काँग्रेस पक्षाची जागा आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून ते सन दोन हजार चौदा पर्यंत नेहमीच सांगली जिल्ह्याने, सांगली लोकसभा मतदारसंघाने महाराष्ट्राला व काँग्रेस पक्षाला आणि देशाच्या लोकसभेला काँग्रेस पक्षाचा खासदार दिलेला आहे. आज सांगली लोकसभा मतदारसंघात जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्याच्यात काँग्रेस पक्षाचे दोन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा शरद पवार साहेबांच्या गटाचे एक आमदार असे तीन आमदार आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघाचं वातावरण हे काँग्रेस पक्षाला पोषक आहे, महाविकास आघाडीला पोषक आहे आणि अशा दृष्टीने ही जागा या ठिकाणी आज काँग्रेस पक्षाकडे राहावी. काँग्रेस पक्षाच्या वतीने मी स्वतः आणि आमच्या कार्यकर्त्यांनी विशाल पाटलांना या ठिकाणी उमेदवारी देण्याच्या बाबतीतला आम्ही आग्रहाचा हट्ट पक्षश्रेष्ठींकडे केलेला आहे आणि म्हणून हीच मागणी घेऊन आज पुनश्च आज आम्ही या ठिकाणी इथं दिल्लीमध्ये आलेलो आहोत आणि काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी आज जे काही मित्र पक्ष महाराष्ट्र आहे त्यांना विनंती करून ही जागा काँग्रेस पक्षाला या ठिकाणी ठेवावी अशी विनंती करण्याकरता इथं मी आलो.
तुम्ही आता.